दुसरा एक त्यांचा मुद्दा असा आहे, कुटुंब अतिशय गरीब आहे, तुटपुंजी शेती आहे. वळसे साहेब म्हणाले मी शिक्षणाचा खर्च करतो, तो आता दहावीला आहे, पुढे रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे, काही मार्ग भविष्यकाळात काढता तर तेवढी विनंती.
नाही, आता आम्ही त्यासाठी झालेलं आहे. रोजगाराचं त्याचं शिक्षण होतं, त्याची जबाबदारी मी घेतो. नोकरीची काय आता एवढी लोकं माझ्याकडे आहेत कामाला, तो काही विषय नाही. कंपनी आहे, शाळा आहे, पतसंस्था आहे, बँक आहे, माझ्यापर्यंत कुठेही करेल. कुशालला माहिती आहे.
नाही, शंभर टक्के.
मग दादा तुम्ही दिला शब्द पुरा होतो, आम्हाला माहितीच आहे, आम्हाला त्याच्यात काही शंका नाही दादा.
आणि जो जो रस्ता खुला झालाय दादांच्याच पत्रावर खुला झालाय. जो आता पंधरा दिवसापूर्वी रस्ता जो खुला झाला ना आमचा, दादांच्याच पत्रावर तो रस्ता खुला झालाय आमचा. आम्ही स्वतः गेलो होतो, दादांनी आम्हाला पत्र दिलं आणि त्या पत्रावर रस्ता खुला झाला.
तर दहावीनंतर हा कुठं शिकणार मग?
आता बारावीपर्यंत गावात
बारावीपर्यंत आहे.
बारावीपर्यंत गावात.
आणि नंतर
पाहू आता दहावीच्या नंतर
त्याची जशी बुद्धिमत्ता आता हे असं भावाचा शॉक घेतला म्हणजे त्याची बुद्धिमत्ता किती चालते त्याच्यावर दादा.
त्यांनी त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं पाहिजे.
ग्रॅज्युएशन होतं मग नोकरी आपलं
संस्था जर द्यायचं म्हटलं, कुठं द्यायचं म्हटलं तर तेवढं
ऐका. डॉक्टर, बारावी बारावी झालं ना, मग मी सांगेल कुठं त्याला काय लाईन घ्यायची.
त्यावेळेस आम्ही तुम्हाला
हा, त्यावेळेला मी सांगेल की काय लाईन घ्यायची, इंजिनिअरिंग घ्यायची का काय अजून दुसरी कुठली घ्यायची, ते बघू मग त्याच्या मार्कावर अवलंबून.
हम्म.
तो फॉलोअप आहे ना.
काय?